नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. सहाव्या फेरीची मतदान मोजणी सुरू आहे. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक राजेंद्रसिंह यादव यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. सुमारे आठ हजार मताधिक्याची त्यांनी आघाडी घेतलेली आहे आणि ते सध्या विजयाच्या दिशेने वाटचाल त्यांनी केलेलं आहे. एकंदरीत नगराध्यक्ष जे पद होतं ती सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे नेतृत्व मानणारे राजेश बाबा यांनी सध्या पटकावलेला आहे. भाजपला कराडमध्ये मोठी हार सध्या पत्करावं लागलेल्या आहेत. अनेक प्रभागामध्ये सध्या धक्कादायक निकाल जे आहेत ते लागलेले आहेत. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या देखील उमेदवारांनी आपल्या आपल्या प्रभागात विजय मिळवत आपल्या नेत्याच्या विश्वासाची विश्वासार्हता सध्या जपलेलं चित्र सध्या या निकालावरून पाहायला मिळालं. एकंदरीत कराड शहरात भाजपची मोठी पिछेहाट झालेली आहे. नगराध्यक्षपद जे आहे, महत्त्वाचं पद आहे, ती सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक राजेंद्रसिंह यादव बाबा यांनी नगराध्यक्षपदाचा बहुमान मिळालेला आहे. तर ते बहुमताने सध्या विजयाकडे त्यांची वाटचाल सुरू आहे आणि सध्या जो सहा सहा जो प्रभाग आहे, अंतिम टप्पा सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या नावावर शिक्कामोर्तब सध्या जवळजवळ झालेला आहे. एकत्रित माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांची लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी ह्या दोन आघाड्या एकत्र झालेल्या होत्या आणि त्या निवडणुकीला सामोरं झालेल्या होत्या. भाजपसमोर फार मोठं आव्हान होतं आणि सध्या आपण पाहता या निकालावरून की एकंदरीत भाजपची मोठी कराडमध्ये पिछेहाट झालेली आहे आणि माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या उमेदवारांनी आपापल्या प्रभागात सध्या विजय संपादन केलेलं आहे. तर राजेंद्र यादव बाबा यांची जी वाटचाल आहे ती विजयाकडे वाटचाल सुरू आहे. सहा वी फेरीची मतमोजणी सुरू आहे आणि जवळजवळ आठ हजार मताधिक्याची आघाडी राजेश यादव बाबा यांनी घेतलेली आहेत. एकंदरीत हा जो विजयाचा विजय जो आहे हा विजय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कराडचा दौरा केलेला होता आणि विरोधकांना नारळ द्या असं त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं आणि मतदारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शब्द पाळलेला आहे आणि राजेश यादव बाबा यांना त्यांनी भरघोस मतांनी सध्या नगराध्यक्षपदासाठी निवडून दिलेला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.